लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये मालिकेमध्ये आता एक आपल्याला पाहायला मिळणार आहे की आत्तापर्यंत लढवलेलं सत्य आता सगळं बाहेर आलेलं आहे. म्हणजे कलाने ज्या दिवशी डिझाईन बनवल्या होत्या त्या दिवशी सेक्रेटरीने त्या डिझाईन पूर्णपणे लपवून ठेवलेल्या होत्या. म्हणजे त्या डिझाईन कलाच्या आहेत हे सांगितलेलं नव्हतं, पण सत्य लपत नाही त्याच उक्तीप्रमाणे आता मात्र सगळं अद्वैत समोर येणार असतं. आता ज्या डिझाईन स्वामीनाथनला आवडतात त्या डिझाईन पाच ते सहा असतात, पण स्वामीनाथनची ऑर्डर खूप मोठी असते, त्यामुळे ती ऑर्डर पूर्ण करण्याचं टार्गेट आता अद्वैत चांदेकर या पेढीसमोर उभं असतं. त्यावरती अद्वैत आपल्या सेक्रेटरीला बोलवतो आणि म्हणतो, हे बघ, लवकरात लवकर आपल्याला आता मात्र सगळे डिझाईन पूर्ण करायचे आहेत, त्यामुळे त्यावेळेला जसं डिझाईन बनवल्या त्यासारख्या त्यापेक्षा चांगल्या डिझाईन बनवा आणि या वेळेला काही गडबड झाली ना तर माझ्यासारखा वाईट मीच, असं म्हणत अद्वैतने तिला आता चांगलाच दम दिलेला असतो. पण त्याच वेळेला ती आता विचार करते, जर मी ह्यांना आत्ता सांगितलं की त्या डिझाईन मी बनवल्या नव्हत्या तर माझी नोकरी जाईल, मी आधी कला मॅडमशी बोलते, कला मॅडमना सांगते की तुम्ही त्यांच्याशी बोलून घ्या आणि मग काय करायचं ठरवा. अद्वैत म्हणतो, मागच्या वेळेला वाचलात त्या डिझाईनच्यामुळे, पण या वेळेला गडबड झाली आणि एकतर आपण ॲडव्हान्समध्ये पेमेंट घेतो, ॲडव्हान्समध्ये पेमेंट घेतल्यामुळे आपल्याकडे आता कोणताही पर्याय नाही आहे की त्यांनी दिलेली ऑर्डर पूर्ण करण्याशिवाय, त्यामुळे आपल्याला ऑर्डर पूर्ण करावी लागेल आणि हे काम तुम्ही नेटाने करायचं आहे, असं म्हणत अद्वैतने तिला आता चांगलाच दम दिलेला असतो. घाबरलेली सेक्रेटरी ताबडतोब आता इकडे कलाला कॉल करते. कलाला कॉल करून ती सांगते, मॅडम ऑर्डर कशी पूर्ण करणार, तुम्ही मागच्या वेळेला मदत केली, तुम्ही म्हटलात की बोलू नकोस, पण आत्ता मी ऑर्डर कशी करणार, परत मी केलेली ऑर्डर त्यांना आवडली नाही तर पुन्हा माझी नोकरी जाणार. कला म्हणते, तू काळजी करू नकोस, मी आबांची परवानगी काढून ऑफिसमध्ये येते, मग आपण मिळून डिझाईन बनवू. आता कला ऑफिसमध्ये आलेली अद्वैतला काही आवडत नाही. अद्वैत म्हणतो, तू इथे काय करतेस? यावरती कला सांगते, मला आबांनी पाठवलंय, म्हणजे ज्या डिझाईन स्वामीनाथनच्या पूर्ण होत आहेत ना त्यामध्ये तू लक्ष घाल, तू शिक, असं मला आबांनी सांगितलंय आणि म्हणून म्हणून मी इकडे आलेली आहे, असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत आबांचं नाव काढल्यामुळे त्याला काही काही बोलता येत नसतं. फायनली कला बाहेर येते आणि ती ताबडतोब सेक्रेटरीला सांगते, एक काम करूया, आपण मिळून डिझाईन करूया, म्हणजे तू काम करतेस असं दाखव, पण मी तुझ्या बाजूला उभी असेन आणि आपण मिळून डिझाईन करूया, मी तुला गाईड करते. यावरती ती म्हणते, नको मॅडम, हा खोटेपणा खूप झाला, कारण कसं आहे ना, आपण हा खोटेपणा आत्ता केला पण नंतर ना या सगळ्यामध्ये मला ना या सगळ्याचा मला खूप मोठा परिणाम भोगावा लागेल. कला म्हणते, काही नाही ग, मी सांगेन नंतर आबांना निवांत, आत्ता सध्या तरी ही ऑर्डर पूर्ण करूया. यावरती ती म्हणते, मॅडम खोटं बोलण्याला ना खूप हे असतं, म्हणजे आत्ता एक ऑर्डर पूर्ण करा, पण आपलं कॉन्ट्रॅक्ट पाच वर्षाचं आहे, या पाच वर्षामध्ये जेव्हा जेव्हा डिझाईन बनवायला लागतील त्यावेळेला मी काय करणार आहे. यावरती कला म्हणते, तू काळजी करू नकोस, मी आहे ना, मी इथेच आहे की नाही, मी प्रत्येक वेळेला मदतीला येईन आणि त्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे हे जास्त दिवस खोटं नाही बोलायला लागणार, मी आबांसोबत बोलून घेते, आबांसोबत बोलून झाल्यावरती मग मात्र मी तू सगळं सत्य सांगेन आणि मग त्याच्यावरती काहीतरी कायमचं सोल्युशन काढू. यावरती म्हणते मॅडम माझी नोकरी नाही ना जाणार. यावरती कला सांगते तुझ्या नोकरीवरती कोणत्याही प्रकारची गदा येणार नाही, ही जबाबदारी माझी. ती सांगते खरं सांगू का तर माझ्या घरची सगळी जबाबदारी माझ्यावरती आहे. खरं तर आम्ही तीन बहिणी, त्याच्यामधली मी न दोन नंबरची बहीण. माझ्या मोठ्या बहिणीने पळून लग्न केलं आणि छोट्या बहिणीचं शिक्षण पूर्ण व्हायचं आहे आणि त्यामुळे माझ्यावरती घरची जबाबदारी आहे. आई माझी एकटी आहे, सगळी जबाबदारी माझ्यावर आहे. ही नोकरी गेली तर मी रस्त्यावर येईल. कलाला लगेच आपलं डोळ्यासमोर दृश्य तळतं. कला विचार करते म्हणजे ही तर सेम टू सेम माझ्यासारखीच आहे. ज्याप्रमाणे हिला घरची जबाबदारी आहे त्याप्रमाणे मला सुद्धा तिच्याबद्दल खूप आता आस्था वाटायला लागली, कारण जर हिची नोकरी गेली तर हिचे घरचे रस्त्यावरती येतील. मला काहीतरी करायला पाहिजे. म्हणजे माझ्यासारखी हिची परिस्थिती आहे, मला जी मदत करता येईल ती मी करेन, सगळ्या डिझाईन मी पूर्ण करेन आणि कोणाला कळू पण देणार नाही. कला म्हणते तू काळजी करू नकोस, तुझी नोकरी जाणार नाही, हा माझा शब्द. फायनली कला तिला सांगते ठीक आहे. त्यावरती आता मात्र स्वामीनाथनची खूप मोठी ऑर्डर आलेली असते. कला रोज ऑफिसला येते, रोज तिला मदत करते. या सगळ्यामध्ये एक दिवस आबा ऑफिसला येतात. आबा ऑफिसला आल्यावरती ते कलाला केबिनमध्ये बोलवतात. कलाला केबिनमध्ये बोलवल्यावरती ते आपल्या माणसाला पण बोलवतात आणि स्वामीनाथनच्या प्रोजेक्टवरती काम कुठपर्यंत चाललंय कला असं विचारतात. त्यावरती तो माणूस सांगतो तुम्हाला माहितीये का आबा, म्हणजे आपल्या डिझायनरपेक्षा कलाताई त्याच्यातच खूप इंटरेस्ट घेतात. कलाताई या सगळ्यामध्ये खूप मन ओतून काम करतात. आता कला हादरते की ह्यांनी काही बघितलं की काय की मी डिझाईन काढल्यात ते, आणि हा जर आबांना बोलला तर ह्या खडूसला कळेल. असं काही नाही, मला आबांशी आधी बोलायला पाहिजे. यावर तो म्हणतो मी बघितलं ना, स्वतः कलाताई डिझाईन काढतात आणि इतक्या सुंदर डिझाईन काढतात ना आबा, तुम्ही विश्वास बसू शकणार नाही. यावरती आबा म्हणतात काय? मग आबा म्हणतात जा तिला बोलव सेक्रेटरीला. त्यावरती मात्र आता कला सांगते आबा ऐका ना, या सगळ्यामध्ये तीच डिझाईन काढते, मी फक्त तिला गाईड करते. यावरती अद्वैत म्हणतो आबा ती आपली प्रोफेशनल डिझाईन आहे, तिची सर हिला येईल का, ही काय करणार आहे? यावरती कला म्हणते मला खरंच नाही आबा येत, हा म्हणतोय ते बरोबर आहे असं म्हणत कला पण या सगळ्याला सपोर्ट करते. पण तेवढ्यात पुन्हा तो माणूस येतो आणि आबा ह्या बघा डिझाईन, म्हणजे मी स्वतः बघितलेलं आहे, या कलाताईंनी स्वतः डिझाईन काढलेले आहेत, पण आत्ता त्या क्रेडिट घ्यायला नाही म्हणतायत. त्यावरती आबा म्हणतात कला अगं पोरी दाखव की डिझाईन. तितक्यात आता तिथे पिऊन येतो आणि सगळ्या डिझाईन घेऊन येतो आणि त्या डिझाईन पाहिल्यावरती मग मात्र अद्वैत म्हणतो आबा या डिझाईन हिला जमणं शक्यच नाहीये. आबा म्हणतात असू दे, कुणी बनवलं आहे डिझाईन, तू मदत केलीस का? सुनबाई तू मदत जरी केली असलीस ना तरी तुझं लक्ष आहे ना या प्रोजेक्टमध्ये, हीच गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे आणि त्यामुळे त्यामुळे तू अजिबात विचार करू नकोस की तुला काय येतं नाही येतं, तू शिक तिच्या हाताखाली. यावरती अद्वैत म्हणतो हिला शिकून करायचंय काय, कारण या सगळ्यामध्ये या सगळ्यामध्ये ती कुठे काय करणार आहे. आता म्हटल्यावरती असं म्हटल्यावरती मग मात्र इकडे आता कला विचार करते, काय ह्याचं चाललंय तरी काय, हा मला सतत डॉमिनेट करतोय, सतत डॉमिनेट करतोय. यावरती मग मात्र आता इकडे कला म्हणते, आबा मी शिकेन हळूहळू. असं म्हटल्यावरती अद्वैत आता बाहेर निघून जातो आणि कला आणि आबा बोलत असतात. आबा सांगत असतात, काय वाटतंय तुला, स्वामीनाथनची ऑर्डर आपली पूर्ण होईल का? कला सांगते, आबा तुम्ही काळजीच करू नका, या सगळ्यामध्ये माझं जातीने लक्ष आहे. जवळजवळ आपलं साठ टक्के काम पूर्ण झालंय, चाळीस टक्के काम बाकी आहे आणि या सगळ्यामध्ये चाळीस टक्के कामासाठी आपल्याला पंधरा दिवस लागतील. ते दिवस झाल्यावरती डिझाईन पूर्ण होतील. डिझाईन नंतर मग आपल्या कारागिरांना ती डिझाईन दिल्यावरती आपल्याला त्यामध्ये आता जर त्यांना डायमंड हवा असेल तर कोणते डायमंड रंगसंगती पण द्यायला पाहिजे, नुसती डिझाईन देऊन चालणार नाही. हुशार आबांच्या ही गोष्ट लक्षात येते की ज्या अर्थी कला इतकं सगळं सांगते आहे त्या अर्थी नक्कीच कलाने या सगळ्यामध्ये काम केलंय. आता मात्र आबा अद्वैतला सांगतात, तू एक काम कर बरं आणि तुझ्या सेक्रेटरीला बोलव आणि तिला कामाबद्दल सगळं विचार. मग सेक्रेटरीला ते बोलवतात आणि मग आता कामाबद्दल विचारल्यावरती आबा म्हणतात, बोल किती काम पूर्ण आहे, किती होईल. पण कलाने जे उत्तर दिलेलं असतं ते तिला उत्तर देता येत नाही. अद्वैत थोडासा रागानेच पाहतो. त्यावरती आबा म्हणतात, तू एक काम कर, आता ही बाहेर जाईल, तू तिचं आणि सुनबाईचं बोलणं ऐक. आता ती लॅपटॉप घेऊन बाहेर येते, मॅडम मला खरंच नाही जमणार. म्हणजे अद्वैत सरांनी आत्ता मला आतमध्ये प्रश्न विचारले पण त्या एकाही प्रश्नांची समाधानकारक उत्तरं मला देता येत नाहीये, त्यामुळे मॅडम तुम्हीच काहीतरी करा ना, या सगळ्यामध्ये मला असं वाटतंय तुम्हीच मला न्याय मिळवून देऊ शकता. यावरती कला म्हणते, अगं असं काय करतेस? यावरती ती सांगते, नाही माझी नोकरी तुमच्यामुळे वाचली, पण असं किती दिवस चालणार आहे तुम्ही डिझाईन बनवून देणं आणि मी हे करणं. कला सांगते, मी तुला म्हटलं ना मी तुझ्या पाठीशी खंबीर उभे आहे. ती म्हणते, नाही मी आत्ताच्या आत्ता आबांना जाऊन सगळं सत्य सांगते की डिझाईन मी नाही तर कला नाही बनवलं, कारण अद्वैत सरांना संशय आला होता की मी काहीही केलेलं नाहीये. उद्या जर का त्यांनी मला प्रश्न काही विचारले मला खरंच काही सांगता येणार नाहीये. कला म्हणते, तू नको विचार करू, जोपर्यंत आबा तुझ्या पाठीशी उभे आहेत ना तोपर्यंत मी तुला काही होऊ देणार नाही, तुझी नोकरी जाणार नाही, हा शब्द माझा. मग कला ठरवते की मी आबांशी बोलून घेते, आबांना सांगते की या प्रोजेक्टमध्ये तिने काही केलं नसेल तिची नोकरी तशीच ठेवा, मी हवे ती मदत करेन. यावर ती म्हणते, खरंच मॅडम तुम्ही खूप ग्रेट आहात हो, म्हणजे चांदेकरांची सून असून सुद्धा एका साध्या एम्प्लॉईची एवढी काळजी घेता. असं म्हणत आता हे सगळं बोलणं अद्वैत ऐकतो आणि अद्वैत विचार करतो, आबा म्हणतात तेच खरं आहे, म्हणजे ही आगाऊ दिसते तेवढी साधी भोळी नाहीये, हिला इतकं सगळं येतं. या सगळ्यामध्ये अद्वैतला जबरदस्त धक्का बसतो कलाची हुशारी बघून. आणि जर का आत्ता आपण हिला सांगितलं की ऑफिसमध्ये येऊ नकोस तर आपलं काही खरं नाही असं म्हणत आता मात्र अद्वैत खूप घाबरतो आणि तो आबांना येऊन सगळं सांगतो की आबा खरंच ही डिझाईन बनवती आहे आणि कलाने डिझाईन बनवले. या सगळ्याचा खुलासा होल्यावरती आबा कलाला बोलवतात. कला आणि अद्वैतला समोरासमोर बसवतात. आबा म्हणतात, सुनबाई काय आहे प्रकार हा? मग कला आता काहीच बोलत नाही. अद्वैत म्हणतो, मी हिचं बोलणं ऐकलंय, हिने सगळे डिझाईन केलेत. आबा म्हणतात, मग तुला तिचे आभार मानायला पाहिजे, चिडलास कशासाठी? अरे तू बघ आपल्या एम्प्लॉईला पण विश्वास वाटलाय, आता हा एम्प्लॉई तुझा कुठेही दुसरीकडे जाणार नाही, तुझ्यासाठीच काम करेल आणि याचा तुला अभिमान पाहिजे की तुझ्या बायकोने हे सगळं घडवून आणलंय. तिच्यावरती चिडण्यापेक्षा तिचं कौतुक कर असं म्हणत आबांनी आता मात्र कलाला या प्रोजेक्टमध्ये जातीने लक्ष घालत सेक्रेटरीला तिचीच असिस्टंट बनवत खूप मोठा निर्णय घेतलेला असतो. कला रोज ऑफिसला येणार, रोज डिझाईन बनवणार आणि इंडिपेंडंट होणार. या सगळ्यामध्ये कला आता आपलं घर कसं सावरणार हे पाहणं मात्र फारच रंजक ठरणार आहे.